हा पटकन काम संपून जाय फटाके. वाव, क्या स्नो है. कोण आहे पेटीत?
सर्वांना कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर हिने तनूने बघा आज शाळेला दांडी मारली आहे. तर तिने नाही मारली, ती बोलत होती शाळेत जायला, पण तिला आहे ना जास्तच खोकला लागलाय, त्याच्यामुळं नाही पाठवलं. चैन मुझे अब आए ना, तेरे बिना जिया जाए ना. चैन मुझे अब आए ना, तेरे बिना जिया जाए ना. घेते फक्त तूच नव्हती घेत आतापर्यंत औषध.
पण कोणी कोणी पेत नाही ना. कोणी कोणाला आहे का असं असं वाटतंय की औषध एक जहर आहे, पण जहर नसतं ते.
पटकन. ए अगं पडशील ना तशी.
नाही पडत मी, माझं होतं फिट आहे. पण तू मला एका पांड्याला नाही.
हे बघा मनी प्लॅनचं झाड लावलेलं. तर हे बघा याला नवीन पालवी फुटली. तर हा एक पान आणि हा एक पान हा नवीन आलेला आहे.
अरे पाणी तर पडलं ना.
तर छान वाडी लागलं मस्त झाड. तर
मम्मी काहीतरी बोलतोय.
दोन पानं हे दोन पानं नवीन आलेले. खूप छान आता सिलेगले मस्त.
हो, ते छान वाटत. मेरी मेरी
बघा मी बनवत आहे बटाटे पकोडी. तर मी घेतलेलं आहे बेसन पीठ, बटाटे. तर बटाट्याचे मी सालटे काढून घेतलेले आणि त्याचे बारीक बारीक हे बघा चिप्स केलेले आणि वाळलेली मिरची, त्याच्यामध्ये लसूण, जिरं हे सगळं बारीक करून घेतलं आणि आता टाकत आहे बेसन पीठ. हे सगळं मिक्स करून तर मी इथे टाकून घेत आहे मीठ, थोडीशी हळद आणि आता हे सगळं मिक्स करून घेत आहे. आणि मिक्स करून झाल्यावर थोडा वेळ याला भिजत ठेवलं मी 5-10 मिनटं आणि नंतर पकोडी तळायला घेतली.
तर बघा, इथं मिक्स करून घेतलं हे सगळं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, मी साईडला ठेवलेलं थोडं भिजायला 5-10 मिनटं आणि इथे घेतलं आहे तेल तापायला. तर तेल तापून झालेलं, आता त्याच्यामध्ये सोडली आहे पकोडी. तर खूप छान लागते. आणि इथे मी काही ब्रेड पण तळलेले. चला मग, तयार झालेला आपला नाश्ता सकाळसाठी. तर चला, बाय, भेटू नवीन व्लॉगमध्ये.